नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, Pranali's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. त्या रेसिपीचं नाव आहे फुटाण्याची चिक्की. ही जी चिक्की आहे ना, अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये बनून तयार होते आणि खायला एकदम टेस्टी लागते. मुलं तर चॉकलेटसुद्धा विसरून जातात ही चिक्की खाऊन. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी एक कढई ठेवली, त्यामध्ये मी साखर घालणार आहे. मी साखरेचं आणि फुटाण्याचं प्रमाण मी इथे तुम्हाला सांगत आहे. जर साखर 1.5 वाटी असेल तर फुटाणे 1 वाटी घालायचे. मी या कढईमध्ये आधी साखर घालून घेतलेली आहे, त्याला मी छान वितळून घेणार आहे. ही साखर वितळायला जवळपास आपल्याला 10 मिनिटं लागणार आहे. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे.
किसी शायर का दिल बनके बरसती हैं बूंदे तुम पे. किसी शायर का दिल बन।
चला, पाक हा आपला रेडी झालेला आहे. पाकाची कन्सिस्टन्सी या पद्धतीची हवी आहे. मी इथे 5 वाट्यांना तूप लावून घेतलेलं होतं आणि तूप लावलेल्या वाट्यांमध्ये मी हे फुटाणे घातलेले होते. या वाट्यांमध्ये मी फुटाणे सेट करून घेतलेले आहे आणि यामध्ये मी चमच्याच्या मदतीने थोडा थोडा पाक घालून घेणार आहे. बघू शकता, या प्रकारे आपल्याला पाक घालायचा आहे आणि हा पाक अशा पद्धतीने स्प्रेड करायचा आहे. ही जी चिक्की आहे ना, अगदी मार्केटसारखी बनून तयार होते. याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या वाट्या मी इथे भरून घेतलेल्या आहे. याला आपल्याला 5 ते 10 मिनिटं थंड करून घ्यायचं आहे. बघा, याच प्रकारे तुम्ही शेंगदाण्याची चिक्की, तिळाची चिक्की बनवू शकता. ही जी चिक्की आहे ना, ती कडक आलेली आहे. बघा, या पद्धतीने मी चिक्की काढून घेणार आहे. वाटी आपल्याला आपटायची आहे. बघा, चिक्कीचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे. दुसरी पण चिक्की मी याच पद्धतीने काढून घेणार आहे. सगळ्या चिक्क्या मी अशाच पद्धतीने काढून घेणार आहे. ही चिक्की आहे ना, दिसायला इतकी छान दिसते आणि खायला त्यापेक्षाही छान लागते. ही रेसिपी नक्की नक्की घरी करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा एका अशाच नवीन रेसिपीबरोबर भेटू. तोपर्यंत बाय. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.